नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे हार्ट शेपचा केक आणि हा केक मी अर्धा किलोचा बनवलेला आहे. तर ज्या कस्टमरने मला हा केक बनवण्यासाठी सांगितला होता त्याचा फोटोसुद्धा मला सोबत पाठवलेला होता. तर मी त्याच पद्धतीने हा केक रेडी केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर बघा, याला मी क्रमकोट करून फ्रीजमध्ये सेट करून घेतला होता आणि हा चॉकलेट फ्लेवरचा केक आहे आणि याची डिझाईनसुद्धा खूप छान होणार आहे, तुम्ही नक्की बघा. तर याला मी आता फायनल आयसिंग करून घेत आहे आणि फायनल आयसिंग करण्यासाठी मी अशा पद्धतीने लाईट पिंक कलरची क्रीम रेडी केलेली आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने याला सर्व बाजूनी व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. तुम्ही पायपिंग बॅगमध्ये क्रीम घेऊन लावून घेऊ शकता. तर बघा, ही सर्व क्रीम मी लावून घेतलेली आहे आणि आता स्क्रॅपरच्या मदतीने याला छान असं फायनल आयसिंग करून घेणार आहे. तर याला अशा पद्धतीने आपली आयसिंग करून होणार आहे. नंतर मी सिलिकॉन ब्रशच्या साहाय्याने याला डिझाईन करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या केकचा खूप लुक वेगळा दिसेल. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा, हे माझं आयसिंग करून झालेलं आहे. आता मला रेड कलरची क्रीम तयार करायची आहे. यासाठी मी 2 थेंब रेड कलरचे टाकून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने क्रीम मी बनवत आहे. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोको पावडर टाकून घ्यायची आहे, त्यामुळे क्रीम खायलासुद्धा खूप टेस्टी लागते आणि ही जास्त पातळसुद्धा होत नाही. तुम्ही पाहू शकता, एकदम घट्ट अशी राहते, कारण याच्यामध्ये आपण कोको पावडर यूज केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली क्रीम ही रेडी झालेली आहे. आता मी एका पायपिंग बॅगमध्ये ही क्रीम भरून घेणार आहे. त्याआधी मी पायपिंग बॅगमध्ये अशा पद्धतीने रेड कलर टाकून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला डार्क रेड मिळेल. आणि आता आपण ही सर्व पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने हा डार्क रेड कलर तयार झालेला आहे. तर मला आता काही रोजेट काढून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी हे रोजेट काढून घेणार आहे आणि हे रोजेट काढून झाल्यानंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून हे आपल्याला व्यवस्थित असे सेट होतील आणि केकवरती ठेवताना व्यवस्थित असे हलणारसुद्धा नाहीत. तर बघा, माझा हा एक रोज काढून झालेला आहे. अशा पद्धतीने मी 5 ते 6 रोज काढून घेतलेले आहेत, ते तुम्हाला नंतर दाखवते. तर नंतर मी एका पायपिंग बॅगमध्ये व्हाईट कलरची घेतलेली आहे आणि जे आपलं मोदक नोझल असतं त्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. तर खूप छान असं डेकोरेशन होणार आहे. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने मी ही डिझाईन करून घेत आहे. तर यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला आहे. तर ही मी वरची पूर्ण बॉर्डर अशा पद्धतीने कवर करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान असा लुक आलेला आहे केकला आपल्या. आणि शेवटी खालच्या बॉर्डरला सुद्धा मी त्याच पद्धतीने डेकोरेशन करून घेत आहे व्हाईट कलरच्या क्रीमनेच. आणि नंतर मी जे काही रोजेट बनवले आहेत ते 5 ते 6 रोजेट बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व रोजेट मी या केकवरती ठेवून घेणार आहे. तर व्यवस्थित असे सेट करून घ्यायचे आहेत. आता जे दुसरे रोजेट उरले होते ते सुद्धा मी त्याच पद्धतीने व्यवस्थित असे ठेवून देणार आहे. तर बघा, एका साईडला मी हे 4 रोजेट ठेवून दिलेले आहेत आणि एका साईडला मी 2 रोजेट ठेवणार आहे. तर आता मी ग्रीन कलरची क्रीम बनवलेली आहे, त्याने अशा पद्धतीने आपण लिप काढून घ्यायचे आहेत. आणि नंतर मी सिल्वर स्प्रेसुद्धा करून घेतलेला आहे आणि नंतर ज्याचा वाढदिवस होता त्याचंसुद्धा नाव लिहून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझ्या हा केकचा फायनल लुक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर हा केक मी अर्धा किलोचा असल्यामुळे 350 रुपयाला सेल केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.